यायचं आणि तर सगळ्यांना नेस्तनाबूत करून टाकायचं काय, असं असं चाललं की काय अशी मला शंका येते. पण आदरणीय पंतप्रधानजी शहासाहेब दखल याच्यामध्ये घेतील आणि असं होऊ देणार नाही असं विश्वास माझ्या मनामध्ये आहे. dapoli मतदारसंघामध्ये माझ्या मुलाच्या विरोधामध्ये भाजपने उघडपणे राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला मतदान केलं, उघडपणे राष्ट्रवादीला मतदान केलं dapoli मतदारसंघामध्ये उघडपणे युती असताना. दोन हजार नऊमध्ये युती असताना देखील मला गुहागरमध्ये भाजपानेच पाडलं, हे वास्तव आहे. आणि आता देखील युती असताना खरं तर आम्ही इतका मोठा निर्णय घेतला, विश्वासानं विश्वासानं भाजपसोबत आलो आणि म्हणूनच मंत्रिमंडळ झालं. आता माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये पुन्हा बांधकाम मंत्री चव्हाण आणि त्यांचे भाजपचे काय करते, इथं बजेटची कामं आणून भूमिपूजन आणि उद्घाटन स्थानिक आमदार बाजूला ठेवून करतायत, हे तर पुरस्कार त्रास देत आहेत. हे असं असेल तर भविष्यामध्ये भाजपवरती कोणी विश्वास ठेवणार नाही, याची दखल वरिष्ठ पातळीवरून भाजपच्या मंडळींनी घेतली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आम्ही मोदींकडे बघून आलो आहे, आम्ही शहाजीकडे बघून आलो आहे. मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं मला माहीत नाही, पण पुन्हा पुन्हा जर आमचा विश्वासघात झाला तर माझंही नाव रामदास कदम आहे, मी आज सांगतोय. मी देखील एक शिवसेनेचा नेता म्हणून गेले पंचवीस वर्ष काम करतोय महाराष्ट्रामध्ये. अधिक आज बोलणार नाही, ज्यावेळेला लोकसभेच्या तिकीट जाहीर होतील त्यावेळेला मी माझं वैयक्तिक मत काय ते पुन्हा महाराष्ट्रासमोर मी आणीन, पुन्हा मी बोलेन.
भाई, लोकसभा निवडणुकीचे पडघम या ठिकाणी वाजायला सुरुवात झालेली पाहायला मिळते. अमित शहा स्वतः आज मुंबईमध्ये आहेत. जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवून कदाचित उद्या किंवा परवा या ठिकाणी फायनल यादी जी आहे ती येऊ शकते. कसं बघताय सगळ्या गोष्टीकडे?
एक गोष्ट मला प्रथमतः सांगायला हवी, पहिल्यांदा सांगायला हवी की आतापर्यंत अनेक पंतप्रधान होऊन गेले, म्हणजे अपवाद म्हणून लालबहादूर शास्त्री असू देत किंवा इंदिराजी असू देत, पण सन्माननीय नरेंद्र मोदीजींनी जी कामं केली जी अशक्य होती, कुणालाही जमली नसती. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर प्रभू रामचंद्रांचं मंदिर मोदीजी नसते तर कधी कदापि झालं नसतं. अगदी तीनशे सत्तर कलम काश्मीरचं हटवणं आणि तिथं आपल्या देशाचा तिरंगा फडकवणं ही केवळ अशक्य गोष्ट बाब होती, पण तिथं देखील मोदीजींनी तो शब्द दिला होता, तो त्यांनी पाळला. आणि एक गोष्ट मला सांगायला हवी, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं हे स्वप्न होतं की प्रभू राम मंदिर बनावं, तीनशे सत्तर कलम हटवावं, हे त्यांचं स्वप्न होतं, ते त्यांनी साकार केलं. आता आपल्या वडिलांचं स्वप्न साकार ज्यांनी केलं त्यांच्या बाबतीमध्ये उद्धवजींना आदर हवा होता. उद्धवजींनी त्यांचे आभार मानायला हवे होते की ज्या माणसाने माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. पण उद्धवजी आज काँग्रेसचे पाय चाटतायत आणि शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यांच्यासाठी ज्यांच्या विरोधात जाऊन संघर्ष केला त्यांच्याच मांडीवर जाऊन बसलाय. सकाळी उठल्यापासून जे मोगलांच्या घोड्यांना पाण्यामध्ये जसे संताजी धनाजी दिसता दिसत होते, तर सकाळी उठल्यापासून उद्धवजींना फक्त मोदीजी दिसतात. इतकं महान काम ज्या माणसांनी केलं, खरं तर आज चंद्रावरती यान पाठवलं.